अकोला शहरात वादळी वाऱ्यासह धुवाधार पाऊस कोसळला आणि यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. विशेष म्हणजे डाबकी रोडवरील रस्ता रुंदीकरणाच्या कामामुळे निर्माण झालेल्या खोदकामात पाणी साचल्याने वाहतूक कोंडी आणि अपघाताचा धोका वाढला आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अकोला शहरात आज दुपारी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला, ज्यामुळे शहरातील रस्त्यांवर आणि नाल्यांमध्ये पाणी साचण्याची समस्या निर्माण झाली. यामुळे सर्वाधिक त्रास झाला तो डाबकी रोडवरील रहिवाशांना आणि वाहन चालकांना. अकोला महानगरपालिकेने डाबकी रोडवर रस्ता रुंदीकरणाचं काम हाती घेतलं असून गेल्या एका महिन्यापासून सुमारे दीड किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर दोन फूट खोल खोदकाम करण्यात आलं आहे. मात्र आजच्या पावसामुळे हे खोदकाम केलेले रस्ते पाण्याने भरले, ज्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली. खोदकाम केलेल्या रस्त्यांमुळे वाहन चालवणं अत्यंत धोकादायक बनलं आहे. या ठिकाणी किरकोळ अपघातांच्या घटना घडल्या असून स्थानिक नागरिकांनी रस्त्याची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. स्थानिक रहिवासी संतोष पाटील यांनी सांगितलं की रस्ता खोदून ठेवलाय, पण पावसामुळे पाणी साचलंय. यामुळे गाड्या घसरतायत आणि अपघाताचा धोका वाढलाय. डाबकी रोडवरील रुंदीकरणाचं काम वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी सुरू करण्यात आलं होतं, परंतु पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीने नागरिकांचा संयम सुटत आहे. याबाबत आमदार पठाण यांनी ठेकेदारांना फटकार लगावत काम लवकर पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. नागरिकांनी प्रशासनाला आवाहन केलं आहे की खोदलेल्या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी, अन्यथा येथे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. हवामान खात्याने पुढील काही दिवस पावसाचा अंदाज वर्तवला असल्याने प्रशासनाने त्वरित पावलं उचलणं गरजेचं आहे.
अकोला शहरातील डाबकी रोडवरील रस्ता रुंदीकरणाचं काम आणि पावसाळ्यामुळे निर्माण झालेली परिस्थिती यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे.